नमस्कार मंडळी, आज बघा छान Surmai मिळाले. Surmai अगदी मोठी नाही आणि छोटीही नाही, तर अगोदर ही मी कापून घेते. तर बघा सुरमईचे पीस असे, Surmai किती फ्रेश आहे. सुरमईचे पीस करून घेतलेत मी, आता ही स्वच्छ धुवून घेते अगोदर. तर बघा Surmai अशी कापून धुवून स्वच्छ करून घेतलेली आहे. आता ह्याच्यामध्ये आहे ना फक्त कोकम आगळ आणि हळद टाकते. तुमच्याकडे जर कोकमाचा रस नसेल तर तुम्ही लिंबाचा वापर करू शकताय. आता मच्छी म्हटली की आपण थोडीशी हळद टाकतो. <clears throat> हळद टाकते. मच्छीला हळद आणि कोकम आगळ म्हणजे जे कोकमाचा रस आहे तो असा छान चोळून घ्यायचा आहे आणि पाच मिनिटासाठी बाजूला करून ठेवते. तर बघा हळद आणि कोकमचा रस लावून झालेला आहे. आता हे बाजूला करून ठेवते. बघा साहित्य घेतलंय, लसूण घेतली आहे, हिरवी मिरची घेतली आहे, एक कांदा घेतलाय, अद्रकचा एक तुकडा घेतलाय, ओलं खोबरं घेतलंय, कोथिंबीर. तर बघा कोथिंबीर, अद्रक, लसूण, हिरवी मिरची, खोबरं आणि कांदा जो घेतलाय तो अगोदर बारीक करून घेते. तर बघा मसाला असा माझा बारीक करून झालेला आहे. तर आता आपण पुढची तयारी करूया. तेल टाकते. त्यात तेल छान असं तापत ठेवलेलं आहे. शलाका ऑल इन वन हा आपला जो घरगुती मसाला आहे तो टाकते तेलामध्ये. हळद टाकायची गरज नाही कारण त्याच्यामध्ये ऑलरेडी हळद आहे. आणि आता जो आपण मसाला करून घेतलाय तो मसाला टाकून छान असा फ्राय करून घेते. मसाला बघा आपला खमंग फ्राय होतोय. चवीनुसार मीठ टाकते. आणि बघा जितकं आपल्याला पाणी पाहिजे ना तितकंच आपल्याला पाणी टाकायचंय. कोकम टाकते आणि हे छान असं आपण उकळवून घेऊया. इथे बघा मी थोडासा मसाला शिल्लक ठेवलाय, हा आपल्याला पुढच्या रेसिपीला लागणार आहे. एक कांदा आणि एक टॅमॅटो घेतलाय, तो अगदी बारीक कापून घेते.
रस्सा बघा आपला छान उकळलेला आहे. मच्छी बघा जी आपण हळद आणि अगोळ लावून ठेवली होती त्यातलं डोकं, शेपूट आणि अगदी छोटे छोटे पीस आहेत दोन, ते मी रश्श्यामध्ये टाकणार आहे. छोटीशी कढई ठेवले, त्याच्यामध्ये तेल टाकते. बघा तेल छान तापलं की लगेचच कांदा टाकते. कांदा आपल्याला आहे ना सोनेरी होईपर्यंत छान असा फ्राय करून घ्यायचा आहे. बघा आपला कांदा हलकासा लालसर झालेला आहे. आपला घरगुती मसाला टाकते. आता तुम्ही म्हणाल ताई ह्याच्यामध्ये हळद नाही टाकली, धना जिरा पावडर नाही टाकली, तर माझ्या शलाका ऑल इन घर ऑल इन वन ह्या घरगुती मसाल्यामध्ये सगळे इन्ग्रेडियंट्स आहेत, त्याच्यामुळे मी एक्स्ट्रा कोणतीही पावडर वरून टाकत नाही. हा जो मी मसाला काढून ठेवला होता तो मसाला वापरते. आणि आता बघा जो का टॅमॅटो कापून घेतलाय तो टॅमॅटो टाकतेय. मीठ हे आपल्या आवडीनिवडीनुसार टाकायचंय, तर मी चवीनुसार मीठ टाकते. तर बघा आपला आता मसाला जळू नये म्हणून थोडंसं पाणी टाकते. तर बघा थोडंसं कोकम घेतलंय, ते कोकम टाकते. आणि आता जी आपण मॅरिनेट करत ठेवली होती मच्छी ती टाकूया. Surmai मी फार मोठी आणलेली नव्हती, छोटीच होती. आणि आता हे पाच मिनिटासाठी मंद आचेवर छान अशी शेकून द्यायची आपल्याला. मी तर गॅसवर छान अशी तिला एक चार ते पाच मिनिटासाठी शिजून घेते.
बघा मी रवा फ्राय बनवतीये. रवा घेतलाय, त्याच्यानंतर चवीनुसार मीठ घेतीये, घरगुती मसाला छान आहे असं मिक्स करून घेते अगोदर. इकडे बघा जी Surmai फ्राय करण्यासाठी ठेवले त्याला मी अद्रक लसूण कोथिंबीर मिरची टेचून घेतली आहे आणि ते लावते. त्यानंतर बघा शलाका ऑल इन वन हा आपला घरगुती मसाला टाकते, चवीनुसार मीठ टाकते आहे. आता हे याला छान असं लावून घ्यायचंय. इकडे बघा आपला Surmai मसाला छान तयार झालाय. ग्रेव्ही बघा किती जबरदस्त झालेली आहे, तेल असं सगळं बाजूला आलेलं आहे आणि मच्छी शिजण्यासाठी आहे ना फार वेळ लागत नाही. गॅस बंद करते आता. तर बघा आपला रस्सा सुद्धा असा छान तयार झालेला आहे. गॅस बंद करते. तर बघा मच्छीला असा छान मसाला लावून झालेला आहे. आता ही आपण फ्राय करायला घेऊया. तर बघा अशी छान आपल्याला ही Surmai फ्राय करून घ्यायची आहे. बघा आपली मच्छी आहे ना एक बाजूने अशी छान क्रिस्पी तयार झाली आहे. आपण पलटी करूया. तर बघा आपली मच्छी सुद्धा अशी छान फ्राय झालेली आहे. गॅस बंद करते आणि आता पुढचं आपण आहे ना भाकरी कशी बनवायची ते बघणार आहोत. बघा मी आहे ना ज्वारीची भाकरी बनवते आणि अगदी थंड पाण्यामध्ये छोट्या ताटामध्ये सुद्धा आपण व्यवस्थित कशी भाकरी आणि परफेक्ट बनवू शकतो. तुम्हाला जर हा व्हिडिओ हवा असेल तर नक्की कमेंटमध्ये कळवा. मग मी स्पेशली एक भाकरीचा व्हिडिओ आहे तो तुम्हाला बनवून दाखवेल. तर बघा पीठ असं छान मळून झालेलं आहे. मग आपल्याला ना एकदम पातळ भाकरी बनवायची आहे.
बघा ही ज्वारीची भाकरी आहे आणि ह्याच्यामध्ये मी गरम पाण्याचा वापर केलेला नाहीये, थंड पाण्यामध्येच पीठ छान असं मळलेलं आहे. आणि अगदी आपल्या छोट्याशा ताटामध्ये भाकरी लाटते मी, म्हणजे थापतीये. माझ्या मिस्टरांना ना भाकरी फार आवडायची, त्याच्यामुळे मी आज भाकरी बनवते. तर बघा आपली भाकरी केवढी मोठी झाली आहे आणि एकदम पातळ झाली आहे, बघू शकता. तवा सुद्धा आपला छान तापलाय. तर बघा वरचं पाणी जेव्हा सुकतं त्यावेळेस आपल्याला भाकरीला पलटी मारायची. ती बघा सगळीकडनं अशी छान निघतीये. तर बघा अजून आपली भाकरी आहे ना ओके व्यवस्थित खालून शेकलेली आहे. गोल फिरते की नाही बघायचं. नो, मी पलेताचा वापर केलेला नाही, पण तुम्ही पलेताचा वापर करा. जर तुम्हाला प्रॅक्टिस असेल तर तुम्ही पलेताचा वापर नाही केलात तरी तुम्हाला परफेक्ट जमेल. तर बघा आपली एक बाजूने अशी छान भाकरी शेकली आहे. तर बघा आपली भाकरी किती अशी छान टम्म फुगलेली आहे, अगदी परफेक्ट. तर बघा आपली टम्म फुगलेली भाकरी तयार आहे. पापुत्रा पण बघा किती छान आलाय आणि तुम्ही डोळ्यांनी बघितलेत किती टम्म फुगली आहे भाकरी. तर अशाच सगळ्या भाकऱ्या करून घेते. तर बघा छान अशी भाकरी आपली फुगलेली आहे. तर बघा अशी छान ज्वारीची भाकरी घेतली आहे. त्याच्यानंतर आता आपण रस्सा घेऊया. तर बघा Surmai मसाला जो बनवलाय तो Surmai मसाला त्याच्यानंतर बघा फ्राय Surmai, सोलकढी. सोलकढीमध्ये ना मी थोडीशी कोथिंबीर टाकली आहे, त्याच्यामुळे ती लालसर कलर आलेला नाही आहे, कोथिंबीरचा हिरवा कलर आलेला आहे. हलकंसं फ्राय केलेलं बॉईल अंड. बघा तोंडी लावणीला थोडासा कांदा, टॅमॅटो आणि मिरची, थोडीशी कोथिंबीर टाकली आहे. तर मंडळी आज बनवले Surmai थाली. तर ही recipe तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. त्याचबरोबर अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या. Thank you. तर बघा Surmai थालीमध्ये आज बनवले सफेद भात, त्याच्यानंतर इकडे घेतले सुरमईचा रस्सा असा झणझणीत, त्याच्यानंतर Surmai मसाला तोही झणझणीतच बनवलाय. इकडे केले सोलकढी, त्याच्यानंतर फ्राय Surmai, इकडे बॉईल केलेलं अंड, तोंडी लावणीला कांदा, मिरची, टॅमॅटो आणि ज्वारीची भाकरी. तर आजची ही मेजवानीची डिश तुम्हाला आवडली असेल तर तुमच्या घरी नक्की बनवा आणि कमेंटमध्ये नक्की मला कळवा तुम्हाला ही डिश कशी वाटली.